सह्याद्री प्रतिष्ठानचे राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती कारागृहामध्ये ठाणे मुक्ती दिन अतिशय उत्साहात साजरा झाला. यंदाचं हे 11वं वर्ष होतं. कार्यक्रमाला आमदार संजय केळकर यांच्यासह आमदार निरंजन डावखरे, दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे, इतिहासकार मकरंद जोशी, कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले, त्याचप्रमाणे इतरही मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज, बाजीराव पेशवे, चिमाजी अप्पा बलकवडे, अंदुरकर, नाईक ढमढेरे यांच्या तस्विरींना पुष्पहार घालून फुलं वाहण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या. आमदार श्री संजय केळकर यांनी 27 मार्च 1737 रोजी आपलं ठाणं पोर्तुगीजांच्या जोखडातून मुक्त झालं, याला 288 वर्ष पूर्ण झाली, याची आठवण यावेळेस करून दिली. यावेळेस बोलताना आमदार निरंजन डावखरे यांनी जो इतिहास विसरतो त्याचं भवितव्य निश्चितपणे अंधकारमय असतं असं सांगून शालेय विद्यार्थ्यांना अशा कार्यक्रमात आणून इतिहास सांगितला पाहिजे असं मत व्यक्त केलं.
खरं म्हणजे प्रत्येक शहराचा इतिहास हा टिकवून ठेवला पाहिजे आणि त्याच्यामुळे ठाणे शहराचं एक आगळा वेगळा इतिहास आहे. हे सांस्कृतिक शहर आहे, हे ऐतिहासिक देखील या शहराला फार मोठी पार्श्वभूमी लाभलेली आहे. अनेक ऐतिहासिक घटना या शहरामध्ये घडलेल्या आहेत. ठाण्यामधल्या या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना, महाराष्ट्रातल्या पुढच्या या पिढीला हे सगळं ज्ञात असलं पाहिजे. त्याच्यातूनच शेवटी प्रेरणा घेतली जाते आणि त्याकरता या शहरामधल्या अनेक गोष्टीच्या बरोबर हा ठाणे मुक्तिदिन देखील अत्यंत महत्त्वाचा आहे की पोर्तुगालांच्या जोखडातून मराठ्यांनी हा किल्ला जो आहे तो मुक्त केला आणि अतिशय अन्याय आणि अत्याचार करणारे पोर्तुगीज त्यांना या ठिकाणी 27 मार्च 1737ला परास्त केलं. हा इतिहास शेवटी अत्यंत प्रेरणादायी आहे आणि त्यामुळे हा आम्ही जवळजवळ गेली 11 वर्ष हा ठाणे मुक्ती दिन साजरा करतो.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.